अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये अवैधरित्या राहणाऱ्या स्थलांतरितांविरोधात मोहीम उघडलेली आहे. सत्ता हाती घेताच डोनाल्ड ट्रम्प यांनी बेकायदेशीरपणे अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्याच्या नव्या धोरणाचा स्वीकार केलेला आहे, ज्याच्यामुळं वीस हजाराहून अधिक भारतीयांना अमेरिकेतून हद्दपार व्हावं लागण्याची शक्यता आहे. पुरेशा कागदपत्रांशिवाय किंवा कागदपत्राविनाच अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांची संख्या ही वीस हजारांच्या आसपास आहे. ट्रम्प प्रशासनानं आता अमेरिकेतील यंत्रणांना अमेरिकेमध्ये अवैधरित्या वास्तव करणाऱ्यांना देशाबाहेर काढण्याचे आदेश दिलेले आहेत. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर काही दिवसातच डोनाल्ड ट्रम्प यांनी अवैध स्थलांतरितांविरोधात कडक धोरण स्वीकारलेलं होतं. देशभरातील अवैध स्थलांतरितांना शोधून काढून लष्कराच्या ताब्यात दिलं जातंय आणि संबंधित स्थलांतरित जे आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या मायदेशी परत पाठवलं जातंय. गेल्या काही दिवसामध्ये अमेरिकेतून या अवैध स्थलांतरितांना लष्करी विमानातून ग्वाटेमाला, पेरू, होंडुरास या देशांमध्ये पाठवण्यात आलेलं आहे आणि आता याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा एक विमान पाठवलं गेलेलं गेलं. अमेरिकेने पेपरलेस म्हणजेच कोणत्याही कागदपत्रांशिवाय अमेरिकेमध्ये राहत असलेल्या भारतीयांविरोधात सुद्धा कारवाई करण्याला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. आता या सर्व पार्श्वभूमीवरतीच अमेरिकेने ही कारवाई सुरू केल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आता अमेरिकेने जे लष्करी विमान पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये भारतीय स्थलांतरित आहे जे अमेरिकेमध्ये अवैधरित्या राहत होते, तर पहिल्या दोनशे पाच भारतीयांना घेऊन निघालेलं विमान अमृतसरमध्ये उतरणार आहे. रॉयटर्सने जे वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार तीन फेब्रुवारी रोजी एक अमेरिकन लष्करी विमान सी सेव्हन्टीन हे बेकायदेशीर स्थलांतरितांना घेऊन भारताकडे रवाना झालेलं आहे. अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा पुष्टी केलेली आहे की हे विमान चोवीस तासामध्ये भारतामध्ये पोहोचेल. आता हा संपूर्ण विषय नेमका आहे काय हे समजून घेऊयात. ट्रम्प यांनी इतकी कडक भूमिका घेण्यामागचे कारणं काय आहेत ती जाणून घेऊयात. यासोबतच ही माणसं बेकायदेशीरपणे अमेरिकेमध्ये पोहोचलीच कशी याचं उत्तर सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिकेमध्ये नोकरी करणारे बहुसंख्य भारतीय हे एच वन बी व्हिसा घेऊन अमेरिकेमध्ये राहतात. आजच्या घडीला अमेरिकेमध्ये राहणाऱ्या भारतीयांची संख्या ही अठ्ठेचाळीस लाखाहून अधिकची आहे. यापूर्वी अधिकृत किंवा अनधिकृतपणे अमेरिकेमध्ये राहणाऱ्यांनी मुलांना जर का अमेरिकेमध्ये जन्म दिला तर त्या मुलांना आपोआपच अमेरिकेचं नागरिकत्व दिलं जात होतं. मात्र ट्रम्प यांनी जे नवीन धोरण स्वीकारलेलं आहे त्याच्यानुसार अमेरिकन नागरिक, ग्रीन कार्ड धारक आणि सैन्य दलातील सदस्यांच्या मुलांनाच अमेरिकन नागरिकत्व बाय नॅचरलायझेशन दिलं जाणार आहे. आता काही दिवसांपूर्वीच बातमी अशी होती की भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे अमेरिका दौऱ्यावरती गेले होते, तेव्हा अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी अवैध भारतीय प्रवाशांचा मुद्दा त्यांच्यासमोर उपस्थित केला होता. याच्यावरती भारताने आपल्या अवैध प्रवाशांना पुन्हा मायदेशी नेण्यास तयार असल्याचं सांगितलं होतं.
नेमकं एस जयशंकर काय म्हणाले होते ते सांगतो. एस जयशंकर म्हणाले होते, कुठलेही कागदपत्र नसलेल्या आणि अमेरिकेमध्ये राहत असलेल्या भारतीयांना भारतात वैध मार्गाने परत आणण्यासाठी भारताचे दरवाजे कायमचे खुले आहेत. अमेरिकेतील नेमक्या किती भारतीयांना परत आणता येईल या संदर्भातली प्रक्रिया सुरू असून अंतिम आकडा अद्याप निश्चित झालेला नाही. कायद्याने मुक्त संचार असावा या भूमिकेला सरकार म्हणून आमचा पाठिंबा आहे. जागतिक स्तरावरती भारतीय कौशल्य आणि बुद्धिमत्तेला अधिकाधिक संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे. त्याचवेळी बेकायदा पद्धतीने कुणी जर का कुठे जात असेल तर बेकायदा स्थलांतराचा आमचा विरोध आहे. कुठे बेकायदा कृत्य घडले तर त्याच्याबरोबरीने आणखी बेकायदा कृत्यांचा जन्म होतो आणि असं होणं अपेक्षित नाही, अशी स्पष्ट भूमिका एस जयशंकर यांनी मांडलेली आहे. आता या सर्व चर्चेमध्ये अवैध स्थलांतरित किंवा अवैध प्रवासी हा शब्द वारंवार येतोय, तर ते नेमकं काय आहे ते सांगतो. अमेरिकेमध्ये कागदपत्रांशिवाय जे परदेशी नागरिक घुसले आहेत आणि व्हिसाच्या नियमांचं उल्लंघन करतात ते सर्व अवैध प्रवासी आहेत. यात अनधिकृतपणे सीमा ओलांडून आलेले घुसखोर सुद्धा येतात, व्हिसाची मुदत संपल्यानंतर थांबलेले सुद्धा येतात, पॅरोलचा अवधी संपल्यानंतर तुरुंगात न गेलेले सुद्धा येतात आणि अमेरिकेत राहण्याचा अधिकार संपलेले सुद्धा याच्यामध्ये येतात. एका अहवालानुसार अमेरिकेत भारतातील सव्वा सात लाख नागरिक अवैधरित्या राहत आहेत. अमेरिकेकडून ही आकडेवारी सात लाखापेक्षा जास्त असल्याचं म्हटलं जरी जात असलं तरी सध्या अठरा ते वीस हजार भारतीय असे आहेत ज्यांच्याकडं पुरेसी कागदपत्र नाहीयेत आणि यांना परत पाठवलं जाणार आहे येत्या काही काळामध्ये. आता हे लोक अमेरिकेमध्ये नेमके पोहोचलेच कसे हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. परदेशामध्ये जाण्याची इच्छा सगळ्यांचीच असते, खास करून अमेरिका, कॅनडा, इंग्लंड यांसारख्या देशामध्ये जाण्याची जास्त इच्छा दिसून येते. तिथलं आकर्षण आपल्या भारतीयांना फार मोठ्या प्रमाणात आहे. चांगली नोकरी, चांगली लाईफस्टाईल आणि जास्त कमाई ही यामागची प्रमुख कारणं आहेत ज्याच्यामुळं हे तरुण त्या ठिकाणी जाण्याला प्राधान्य देतात. पण या देशांचे नियम हे फारच कडक आहेत, कठोर आहेत. याच्यामुळं कमी प्रमाणात भारतीयच या देशांमध्ये कायदेशीर मार्गाने जाऊ शकतात. देशातील अनेक तरुण अमेरिकेमध्ये जाऊन भरपूर पैसे कमवण्याची संधी शोधताना आपल्याला दिसून येतात, पण ते कायदेशीर जाऊ शकत नसल्यामुळं मग त्यांच्याकडून बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केला जातो. आता हा बेकायदेशीर मार्ग जो आहे याला डंकी रूट किंवा डंकी फ्लाईट असं म्हटलं जातं. अगदी सोप्या शब्दामध्ये जर काय सांगायचं म्हटलं तर जेव्हा लोकांना वेगवेगळ्या देशामध्ये थांबे घेत घेत बेकायदेशीर पद्धतीने दुसऱ्या देशामध्ये पाठवलं जातं तेव्हा त्याला डंकी रूट असं सुद्धा म्हटलं जातं. आता ही एक पंजाबी टर्म आहे ज्याचा अर्थ उड्या मारत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणं असा सुद्धा होतो. यासोबतच असं सुद्धा म्हटलं जातं की जे खेचर असतात हे भरपूर वेळा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना मार्ग चुकतात आणि मग थांबत थांबत ते दुसऱ्या ठिकाणी पोहोचतात, तर त्याच्यामुळे सुद्धा त्याला डंकी रूट असं म्हटलं जातं. अमेरिकेमध्ये जाण्यासाठी साऊथ आणि सेंट्रल अमेरिकेतील देश मुख्य एंट्री पॉइंट्स आहेत. समुद्र, बस, टॅक्सी, जंगल प्रसंग जर का पडला तर पायी सुद्धा चालत या देशांमध्ये लोकांना पोहोचायचं असतं. यासाठी प्रसंगी एक महिना लागतो तर कधी दोन महिने सुद्धा लागू शकतात. बेकायदेशीररित्या अमेरिकेत जाणाऱ्या लोकांना एंट्री करणं अजिबात सोपं नाहीये. म्हणजे उपाशी पोटी कित्येक किलोमीटर चालत राहावं लागू शकतं, तहान भागवण्यासाठी पावसाची वाट बघावी लागते. याच्यामध्ये हे जे एजंट्स असतात ते फार काही मदत करतील अशी सुद्धा अपेक्षा करता येत नाही. असं सुद्धा म्हणता येऊ शकेल की ज्याच्या त्याच्या रिस्कवरतीच त्याला पुढं जावं लागतं. एजंटची जबाबदारी काय आहे तर फक्त आणि फक्त मार्ग दाखवणं, सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी हे एजंट्स घेत नाहीत. यासोबतच एका पर्टिक्युलर गरजेच्या पलीकडे ते मदत सुद्धा करत नाहीत. म्हणजे जितके जास्त पैसे दिले जातील तितकी रिस्क कमी होते, तितक्या चांगल्या मार्गाने ते एजंट्स त्या त्या देशामध्ये पोहोचवण्याचं काम करतात. सगळेजण आता अपेक्षित स्थळी पोहोचण्यात यशस्वी होतातच असं नाहीये. खूप साऱ्या जणांना जीव गमवावा लागतो, खूप साऱ्या जणांना तुरुंगामध्ये जावं लागतं आणि जर का हे सर्व काही टाळायचं असेल तर पैसा खर्च करण्याची तयारी ठेवावी लागते. अधिकचे पैसे खर्च करून जंगल प्रवास टाळून खूप साऱ्या जणांना बेकायदेशीररित्या मेक्सिकोपर्यंत पोहोचता येतं. मग मेक्सिको आणि अमेरिका यांच्या दरम्यान तीन हजार एकशे चाळीस किलोमीटर लांब पसरलेली सीमारेषा आहे आणि तिथून अमेरिकेमध्ये जाणं हे तुलनेनं सोपं आहे. मागे सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अमेरिका आणि मेक्सिको यांच्या दरम्यान भिंत अधिक उंच करण्याची ट्रम्प प्रशासनाने आता तयारी चालवलेली आहे. मेक्सिकोच्या इथून शिडीवरून लोक अमेरिकेमध्ये प्रवेश करतात. आता मेक्सिकोच्या साईडला इतक्या शिड्या जमा झालेल्या आहेत की शेवटी मेक्सिकोनं त्या त्यांच्या सीमाभिंतीच्या इथं आता पाट्या लावलेल्या आहेत की कृपया शिड्या घेऊन इथून तुम्ही पलीकडे जाऊ नका म्हणून. आता ज्यांना जाणं शक्य होत नाहीये, खूप साऱ्या अडचणी निर्माण होत आहेत, तरी सुद्धा जे अडून राहतात अशा तरुणांना एज्युकेशन व्हिसाच्या नावावरती त्या देशामध्ये पाठवण्याचे स्वप्न दाखवले जातात. पूर्ण रक्कम त्यांच्याकडून घेतली जाते आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितलं जातं की बाबा तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते फेटाळलं गेलेलं आहे. मग असे जे निराश झालेले तरुण आहेत पण तरीसुद्धा त्यांची जिद्द अजून शाबूत आहे की नाही, मला त्या देशामध्ये जायचंच आहे. मग त्यांना जो मार्ग सुचवला जातो तो बेकायदेशीर असतो आणि मग तो डंकी रूट असतो. डंकी रूटने परदेशामध्ये पाठवण्यासाठी हे एजंट्स वीस ते तीस लाख रुपये घेतात, पण वीस ते तीस लाख रुपयाचा जो रूट आहे तो थोडासा थोडासा नाही, खूपच रिस्की आहे असं सांगितलं जातं. एक कोटीपर्यंतची रक्कमसुद्धा काही काही जण देताना दिसतात. जितका पैसा जास्त तितकी रिस्क कमी असते. दोन हजार सोळामध्ये साधारण साडेतीन हजार, दोन हजार सतरामध्ये तीन हजार, दोन हजार अठरामध्ये नऊ हजार लोकांना या डंकी रूटने यू एसमध्ये जाता आलेलं होतं. परदेशामध्ये त्यातल्या त्यात याच देशांमध्ये जाण्याची क्रेज का आहे याचं उत्तर सुद्धा जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला पंजाबच्या जवळपास प्रत्येक परिवारातून लोक अमेरिका, कॅनडा आणि यू केमध्ये गेले. त्या त्या देशामध्ये गेल्यानंतर त्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत केली, त्याचा त्यांना फायदा झाला आणि तिथून त्या लोकांनी भारतामध्ये आपल्या परिवाराला पैसे पाठवले. मग त्यांची आर्थिक परिस्थिती बदलली, त्या देशामध्ये सुद्धा बदलली, भारतामधल्या सुद्धा परिवाराची आर्थिक परिस्थिती बदलली आणि हे पाहून बाकीच्यांच्या मनामध्ये सुद्धा त्या देशामध्ये जाण्याची क्रेज वाढली. कोणत्याही किमतीमध्ये हे लोक त्या त्या देशामध्ये जाण्यासाठी तयार आहेत आणि हीच स्थिती पाहून एजंट्सनी या ठिकाणी पैसे कमवण्याची संधी शोधलेली आहे. पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये रोजगाराच्या संधी सुद्धा गेल्या काही काळामध्ये कमी झाल्याचं दिसून येते आणि अशा प्रकारे बेकायदेशीरपणे भारतीयांना परदेशामध्ये पाठवण्याचं हे एजंटचं जे काम आहे ते जोरदार सुरू झालेलं आहे. परदेशामध्ये जाण्याबाबत पंजाब आणि हरियाणा या राज्यातले तरुण असं म्हणतात की आपल्या इथं धूळ मातीमध्ये राहण्यापेक्षा काहीतरी करून अमेरिका आणि कॅनडा किंवा यू केला पोहोचून स्वतःचं आणि परिवाराचं भलं ते करू शकतात. आता तिथं जाण्याची इच्छा आहे, तिथं कामसुद्धा मिळतंय, इतके दिवस तर काही अडचण नव्हती, तरीसुद्धा ट्रम्प प्रशासनानं इतकं कडक धोरण का स्वीकारलं हेही आपण जाणून घेऊयात. अमेरिका फर्स्ट असा नारा देऊन निवडणुकीच्या प्रचारामध्ये बोलत होते, अगदी त्याच पद्धतीने ट्रम्प यांनी सूत्र हातात घेतल्यानंतर प्रत्यक्ष कारभार हाकायला सुरुवात केलेली आहे. निर्णयांचा धडाका त्यांनी लावलेला आहे. अमेरिकेचं हित सर्वोच्च स्थानी ठेवून त्यांनी आता अमेरिका फर्स्टचा नारा दिलेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी त्यांच्या देशामध्ये जे अवैधरित्या राहत आहेत, जे पेपरशिवाय राहत आहेत, त्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये पाठवण्यासाठी कंबर कसलेली दिसून येते. आजपर्यंतची जी अमेरिकेची भूमिका होती या भूमिकेला छेद देणारी ट्रम्प यांची त्यांच्या प्रशासनाची भूमिका जरी असली तरी सुद्धा ट्रम्प त्यांच्या या निर्णयावरती ठाम असल्याचं दिसून येते. व्हाईट हाऊसच्या प्रेस सचिव कॅरोलिन लेविट यांनी सांगितलेलं आहे की ट्रम्प प्रशासनानं पाचशे अडोतीस अवैध अप्रवासी गुन्हेगारांना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक संशयित दहशतवादी आहे, कोणी एका दहशतवादी टोळीचे सदस्य आहेत, अल्पवयीन मुलाविरोधात लैंगिक गुन्हे करणारे अनेक अवैध गुन्हेगार याच्यामध्ये समाविष्ट आहेत. डेटानुसार सध्या एक कोटी चाळीस लाखाहून अधिक लोक अमेरिकेमध्ये बेकायदेशीररित्या राहत आहेत. ट्रम्प यांना या सर्वांना अमेरिकेतून बाहेर काढायचं आहे. येत्या एका दशकामध्ये या सर्वांना जर का अमेरिकेतून बाहेर काढायचं असेल तर त्याच्यासाठी जवळजवळ एक ट्रिलियन डॉलरचा खर्च होऊ शकतो आणि ते करण्याची ट्रम्प प्रशासनाची तयारी सुद्धा आहे. आता पहिल्यांदाच अमेरिकेमधून असं कोणाला बाहेर काढलं जातंय का, तर तसं सुद्धा नाहीये. दोन हजार एकोणीस आणि वीस ज्यावेळेस कोविडचा काळ होता त्या काळामध्ये सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या यू एसच्या अध्यक्षपदाच्या पहिल्या कार्यकाळामध्ये जवळपास तीन हजार नऊशे अठ्ठावीस जणांना अशाच पद्धतीने अमेरिकेतून हद्दपार करण्यात आलेलं होतं. यासोबतच जो बायडन यांनी सुद्धा त्यांचा पदभार स्वीकारल्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्यापर्यंत अहवाल येईपर्यंत एकूण तीन हजार चारशे सदुसष्ट भारतीयांना वापस पाठवलेलं होतं. आता या सर्व गदारोळाच्या निमित्तानं एक प्रश्न वारंवार उपस्थित केला जातोय की जर का अमेरिकेच्या आधीच्या कोण्या अध्यक्षांनी नागरिकत्व आणि इतर मुद्द्यांवरती जर का कडक धोरण स्वीकारलं असतं तर ट्रम्प आज अमेरिकेचे अध्यक्ष झाले असते का? आणि हे प्रश्न विचारण्यामागचं लॉजिक असं आहे की ट्रम्प यांचे आजोबा हे जर्मन होते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.